सादर करीत आहे श्री गणेशाचे एक भजन. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. पार्वतीच्या मांडीवरी बाळ गजानन झोपला. पार्वतीच्या मांडीवरी बाळ गजानन झोपला. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. निळ्या निळ्या आकाशी मोरगावी जाते आई मला तू जाऊ दे ना. मोरगावी जाते आई मला तू जाऊ दे ना. मोरेश्वर गणपतीचे दर्शन घेऊ दे ना. मोरेश्वर गणपतीचे दर्शन घेऊ दे ना. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. निळ्या निळ्या आकाशी ओझरला जाते आई मला तू जाऊ दे ना. ओझरला जाते आई मला तू जाऊ दे ना. विघ्नेश्वर गणपतीचे दर्शन घेऊ दे ना. विघ्नेश्वर गणपतीचे दर्शन घेऊ दे ना. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. निळ्या निळ्या आकाशी थेऊरला जाते आई मला तू जाऊ दे ना. थेऊरला जाते आई मला तू जाऊ दे ना. चिंतामणी गणपतीचे दर्शन घेऊ दे ना. चिंतामणी गणपतीचे दर्शन घेऊ दे ना. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. निळ्या निळ्या आकाशी लेण्याद्री जाते आई मला तू जाऊ देना. लेण्याद्री जाते आई मला तू जाऊ देना. गिरिजात्मक गणपतीचे दर्शन घेऊ देना. गिरिजात्मक गणपतीचे दर्शन घेऊ देना. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. निळ्या निळ्या आकाशी रांजणगावी जाते आई मला तू जाऊ देना. रांजणगावी जाते आई मला तू जाऊ देना. महागणपतीचे दर्शन घेऊ देना. महागणपतीचे दर्शन घेऊ देना. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. निळ्या निळ्या आकाशी पालीला जाते आई मला तू जाऊ देना. पालीला जाते आई मला तू जाऊ देना. बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन घेऊ देना. बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन घेऊ देना. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. निळ्या निळ्या आकाशी महडला जाते आई मला तू जाऊ देना. महडला जाते आई मला तू जाऊ देना. वरद विनायकाचे दर्शन घेऊ देना. वरद विनायकाचे दर्शन घेऊ देना. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. निळ्या निळ्या आकाशी सिद्धटेक जाते आई मला तू जाऊ देना. सिद्धटेक जाते आई मला तू जाऊ देना. सिद्धी विनायकाचे दर्शन घेऊ देना. सिद्धी विनायकाचे दर्शन घेऊ देना. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. निळ्या निळ्या आकाशी बाई ग मला चंद्र दिसला. पार्वतीच्या मांडीवरी बाळ गजानन झोपला. पार्वतीच्या मांडीवरी बाळ गजानन झोपला. पार्वतीच्या मांडीवरी बाळ गजानन झोपला.